Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पुणे जिल्हा आंतर कचेरी असोसिएशनच्या क्रिकेट स्पर्धा दोन हजार तेवीसची टी ट्वेंटी लीगमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्रिकेट संघाने बजाज ऑटो आकुर्डीचा वीस धावाने पराभव केला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका संघाने प्रथम नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करून वीस षटकांमध्ये चार बाद एकशे सदुसष्ट धावा केल्या होत्या. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने कर्णधार राहुल चावरिया अठ्ठेचाळीस धावा, सचिन लोणे पस्तीस धावा यांनी सलामीला येऊन दिमाखात अठ्ठ्याऐंशी धावांची भागीदारी करून संघाला चांगली सुरुवात करून डावाला चांगला आकार दिला. नंतर ओंकार कहाणे पंचवीस धावा, पलाश शिंदे एकवीस धावा, विक्की बंडवाल पंधरा धावा जलद गतीने जमा करून संघाला वीस षटकमध्ये चार बाद एकशे सदुसष्ट धावा केल्या. बजाज ऑटो आकुर्डी संघाने एकशे अडुसष्ट धावांचे पाठलाग करताना वीस षटकामध्ये आठ गडी बाद होऊन एकशे अठ्ठेचाळीस धावाच करता आल्या. त्यामध्ये विजय करांडे याने अठ्ठावन्न धावा, आकाश भिलारे अठ्ठावीस धावा तर मयुरेश म्हात्रे याने सव्वीस धावा करून झुंज दिली. पिंपरी चिंचवड महानगरपालिका संघाकडून कृष्णा चव्हाण याने अचूक टप्प्यावर गोलंदाजी करून तीन बळी मिळवले, तर त्याला राहुल चावरिया, सचिन लोणे, पलाश शिंदे, विवेक मालशे यांनी प्रत्येकी एक बळी घेऊन चांगली साथ दिली. सामन्यामध्ये कर्णधार राहुल चावरिया याने उपयुक्त अष्टपैलू खेळी करून सामनावीरचा पुरस्कार मिळवला.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.